सर, आज बदनापूर पशी कोणतं गाव आहे?
रामखेडा.
रामखेडा. हे रामखेडामध्ये आज मातंग समाजाची वस्ती आहे आणि आज मला मातंग समाजाने आज माझ्यासाठी खूप वेळ केला, वेटिंग केली त्यांनी, मला याला उशीर झाला, पण आज शंभर ते दीडशे लोक इथं मातंग समाजाचे जमा झाले आहे आणि आज त्यांनी त्यांची परिस्थिती मला इथं सांगितलेली आहे. त्याला मी विनंती केली की मी खासदारीचा फॉर्म भरला, मला थापी निशाणी आहे, त्या थापी निशाणीला तुम्ही बटन दाबून मला बहुमताने विजय करा. तुमच्या काही अडी अडचणी असत्यान तर मी केंद्रामध्ये जर मला मतदान बी नाही पडलं, मला एक दीड लाख जर मतदान पडलं तर मी हे तुमचं मतदान घेऊन सनी मी केंद्रामध्ये जाऊन सनी स्वतः कोणाच्या बळावर नाही, माझ्या स्वतःच्या बळावर जाऊन मी एक राज्यमंत्रीचा दर्जा घेईन किंवा समाज कल्याणचा घेईन आणि त्यामधून निधी प्राप्त करून सनी मी मातंग समाजाचे जे घर आहे तुटके फुटके जे दगड ठेवलेले आहेत ते दगड काढून सनी त्यांचे सलाबचे घर बांधून देईन. मी आज त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे आणि मी हे शंभर टक्के हे करून दाखवणार. मातंग समाजाला मी आधार देणार. अनेक माझे तरुण बांधव आहेत मातंग समाजाचे, त्याला नोकऱ्या नाही, काही कामाचा आधार नाही, त्यांच्या बारेमध्ये बी मी मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन कुठे ना कुठेतरी त्यांना मी शिक्षण वाढीचा मी त्यांचा फायदा करून त्यांना नोकऱ्या लावून देईन अशी मी त्यांना ग्वाही दिली आहे. तरी मी या जनतेला, या मातंग समाजाला, ख्रिश्चन बांधवांना मी विनंती करतो की लाखोच्या संख्येने मला मतदान टाकून मला बहुमताने विजय करा, ही माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.